नमस्कार, आज दहा तारीख आहे. आम्ही गोवा बीचवर सकाळ सकाळी आलेलो आहे आंघोळ करण्यासाठी. हे असे कापडं काढतात माणसं जरा. आमचे जांभरे मामा असे कपडे काढायला लागलेत, मोबाईल हे गुंडाळून ठेवायला लागलेत बघा. तर ग्रीन प्लॅन्ट कंपनीतर्फे होती टूर. आज शेवट आहे दिवस. अशी लोक येते, ती आंघोळ्या करते ती. या समुद्र आहे मोठा लट, बीच बीच लय मोठा बीच आहे इथं. या अशा प्रकारे लोक येतात, तुम्ही बघू शकता. आम्ही पण आलेलो आहे आणि व्हिडिओ काढत आहे, त्यामुळे मी तुम्हाला दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे, मी का असा धरला असा कॅमेरा, त्यातमध्ये लाटा दिसतात, यातमध्ये मी पण दिसत असेल तरी पण अं, नमस्कार.